आणि बघा हे कसं आहे मित्रांनो, कांदा सक्सेस होईन का काय आमचा?
कांद्याची लागवड सुरू आहे. आपण दोन जुलै रोजी हे रोप टाकलं होतं. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, कंची जात होती, व्हरायटी होती, कसं टाकलं होतं. तर आज आम्ही रोप उपटायचं काम चालू आहे आमचे इथं. शिरबाबा पण आलेला आहे. काल रक्षाबंधन झालं होतं. रक्षाबंधन झाल्यानंतर आज बाया सगळ्या आल्या रो कांदे लावण्यासाठी. तो पण तुम्हाला पुढे व्हिडिओ बघायला मिळेल. आता हे बघा अशा प्रकारे रोप उपटायचं काम चालू आहे शिरबाबाचं. आता हे बघा कांद्याचं रोप अशा भारी रोप आलेले आहे. आता त्याच्याकडून आपण जाणून घेऊया, शिरबाबा स्वतः सांगन. शिरबाबा कसं काय रोप आहे,
बरं आहे ना,
कसं रोप आलंय?
एकदम एक नंबर, बघून घ्या.
कांद्याची व्हरायटी चांगली होती तुम्हाला. हेच बी हेच बी घ्या आपल्याला.
हा, व्हरायटी चांगली.
आता रोप दाखव ना कसं काय आलंय. एक एक काडी दाखव बरं, काडी कसं
हेवाई काडी अशी हेवाई, हा गाठ बांधली रोपाना.
ठोकळ रोप आहे का? तर बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे रोप आहे. आता आम्ही उपटून त्या जाळ्यांमध्ये कटिंग करून भरलेले आहे. आता ते मोटरसायकल पलीकडे हे जे थोडं लांब आहे इथून, तिकडे तुम्हाला जी लागवड तुम्हाला दाखवू. चला तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आमची कांदा लागवड तुम्हाला कशी वाटली एक कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ कुठून बघता ते पण नक्की सांगा. आम्ही जाळ्या घेऊन आलोय. आता एक जाळी माझ्या काही माझा व्हिडिओ मला काढता येणार ना. आता शिरबाबा बघा सत्तर पंच्याहत्तरच्या वयात कांदे लावायचं, रोप उपटायचं काम करत, माझं जेवण करण्यासाठी आलोय. आता बघा जसं जाळी घेऊन चाललाय बघा, लगेच जाळी घेऊन चालू. मागं पाठीमागं पाऊस पण आलेला आहे. तर जेवण करून घेऊया. आता आम्ही चाललोय रोप घेऊन. चालेल दडे काय रे?
हा मग
चाललं जाळी घेऊन. आपण आपली जाळी घेऊन जाऊया, कारण आपला व्हिडिओ काढण्यासाठी कोण नाही. ते कांदा लागवड चालू आहे, संपूर्णच वावर लावायची. मित्रांनो पाहू शकता आमच्याकडे अशा प्रकारे कांदा लागवड सुरू आहे. हा तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता आपण रोपाचा व्हिडिओ. तो रोप आपल्या फुलेसमर्थ म्हणून कांद्याचा वाण आहे, लाल कांदा. कोणी याला रांगडा कांदा म्हणतो, कोणी पोळ कांदा म्हणतो. पोळ कांदा म्हणजे आपले पानगळ्यात जे कांदा करतात त्याला पोळ कांदा म्हणतात. आता पोळा जवळ आलाय, पोळा जवळ आल्यामुळे त्याला पोळ कांदा. आज संपूर्ण अशी जमीन आहे आपली, अडीच ते तीन एकर संपूर्ण पटांगण लावायचं काम चालू आहे. आता या आठ ते नऊ माणसं कामाला आहे आपल्याकडे. व आता याला ड्रीप करायचं आहे आपल्याला. यांना रेन पाईप ड्रीप करावा का हे काय आपण ड्रीप ड्रीपवर करावा, असं एक कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आता आपले शिरबाबा यांच्याकडून थोडं जाणून घेऊ. तुम्ही अनेक व्हिडिओ शिरबाबाला बघितले, शिरबाबा पण काम करतोय रोप, तुम्ही पाठीमागं व्हिडिओमध्ये पण बघितले. शिरबाबा किती माणसं कामाला आहे?
हे आठ बाय आहेत. आणि बघा हे कसं आहे मित्रांनो, कांदा सक्सेस होईन का काय आमचा?
आता कांद्याचा बाजार चार हजार, साडेचार हजार, चार हजार रुपये आहे.
आता साडेचार शिव गेला, साडे.
कामं करते का बाया बरोबर?
हा बाय चांगले हे काय ह्या बाया तुला मी हे तिकडून आणल्या गोटी पिळून.
<laughs> पाऊस आला होता आता, त्याच्यामुळं आता हे चालू आहे.
मी चाललो का? काही गाडी नाही.
त्याच्यामुळं आता अशी कांदा लागवड चालू आहे उभ्यानी, नाही तर पहिले बसून चालू होती. आता पाऊस आल्यामुळे थोडा पाऊस झालाय.
आणि काय म्हणते
पाण्याचे आता याला स्प्रिंकलर करायचं तात्या.
हा?
आता या याला पाऊस पण मोराचर होतोय, पण आपलं पाऊस ताण वाचतोय. तीन दिवस झाले कांदा येतोय.
हा,
एकवीस तारखेला कांदा लागवड सुरू केलेली आहे आपण.
आता पक्का झाला हो सही मित्रांनो.
फक्त तो व्हिडिओ आवडतो तो मित्रांना एक कमेंट करून नक्की सांगा.
मित्रांनो, हे आम्ही तीन एकर लागवड करीत आहे. हे आम्हाला जरा येडेव दाखी जा आणि बघत जा, हे कसं काय होईन बघा.
वय किती आहे आता?
वय माझं बहात्तर वर्षाचं वय.
तरी रोप वाहतोय.
रोप वाहत आहे. हे बा आमची लागवड चालू आहे.
तर मित्रांनो रानात जेवायची मजा वेगळीच असते बघा. आता आम्ही या डोंगराच्या कडाला इथं कांदे लागवड चालू आहे. तर दुपारची सुट्टी झाली, जेवण करायला पाऊस आला होता, कांद्याला पावसाची गरज होती थोडी पाण्याची, थोडा पाऊस झाला. पाऊस उघडल्यानंतर आता आम्ही सगळे जेवायला बसलो. अशा प्रकारे भाकर कालून खाण्याची मजा एकदम भारी असत. एखाद्या हॉटेलपेक्षा भारी जेवण जातं आपल्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये. बघा अशा प्रकारे जेवण चालू आहे आपले. तिकडे पण ती काही जेवण करू राहिले खाली, तिकडे तुम्ही बघू शकता. पाऊस आल्यामुळे आता जेवण करा थोडे वर माथाडं बसले मुरमो. आता बघा चालू आहे जेवण. हे बघा आई जेवती. आई काय काम आणला तो? भेंडी आणली का? अजून काय आणलं का? तो काय आणलं कालून? कारलं भारी वाटतं ना रानात जेवायला, एक नंबर. का कांदे लावून काम चालू आहे आमचं. मी काय फक्त रोप व्हायला व्हिडिओ काढाय एवढंच काम आहे आपलं, रोप व्हायला व्हिडिओ काढायचं. नाही कालून काय तू वांग तुमचं काय कालून आहे?
वांग.
भोपळा. आता श्रावण महिना सुरू आहे, दुसरं काही करता येत नाही श्रावण महिन्यामुळे. मग आता ते चालू आहे भोपळे भोपळे, कोथिंबीर वड्या, फानभाजी वड्या हेच चालू आहे आता. कोणी फराळ, कोणी भेंडी, कोणी लसणाची मिरची, असंच चालू आहे. आमच्या नानीचं फेवरेट कालवण राहतं ते म्हणजे वांग. नानीला फक्त वांग रस्सा आहे. नानी भारी झाले कालवण, मी खाले. मित्रांनो पाऊस चालू झालाय. बघा काही गोंगटी घेऊन लपले. <laughs> शिरपा बाबा, शिरबाबा काय पाऊस कस काय, कस काय पाऊस?
मी नाही येणार. हा, चांगला आहे भाऊ.
आता कसं कांदे लावायचे?
अहो लागवड चालू आहे आमची पावसात.
आता पाऊस चालू झालाय. अशा अशा प्रकारे कांदे लावले. आता कोण कुठं लपत, कोण कुठं लपत आहे बघा. सुंदर असं वातावरण झाले.
बिगर पाण्याची.
हा बिगर पाण्याचे कांदे लावले आपले. हे बघा ना लेबर कसे लपले. आई अंडे आहे का फुटले? आहे ना आमच्या आईनं अंडे आणले पिशी, नानी ना काय काठी आणली.
नाही बरोबर.
माझी अंडे बघ बाबूजी.
हा हा इथं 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 माय
हा काय करता? निसर्गाच्या सानिध्यात वसलेले वरवंडी माझे गाव. वरवंडी गावात माझे एक सुंदर असं शेत आहे. या शेतीमध्ये आमची आज कांदा लागवड सुरू आहे. मित्रांनो, वातावरण पण नंबर पाहण्यासारखं झाले. आता निसर्गाच्या वातावरणामध्ये आपण आज कांदा लागवड करतोय. बघा मित्रांनो, हे कांदे किती भारी दिसतात. पाऊस पण झालाय, पावसाचं वातावरण पण झालेलं आहे. अशा प्रकारे लागवड चालू आहे. हे बघा, आपल्या डोंगराच्या कडाला तिथं असे आपली शेती आहे. सुंदर असा हिरवागार डोंगर झालाय व झाडे फुलं असे फुलून गेलेले. तर अशा प्रकारे आमची कांदा लागवड सुरू आहे. बघा मित्रांनो, आता हे कांदा आल्यावर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पुन्हा दाखवला जाईल. एक कमेंट करून नक्की सांगा माझा व्हिडिओ तुम्ही कुठून बघितला. काम करतात, शाळा पण शिकतात. हे बघा, आता हे कांद्याचं रोप उपटायचे काम चालू आहे. गौरी अक्का कटिंग करते इकडे पाठीमागं, तिकडे दिदी दाद्या रोप उपटतात. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल बघितला असेल तर दोन जुलै टाकलं होतं, आज लागवड करायचं काम चालू आहे. त्याचा व्हिडिओ पण लवकर येईल, त्याचा व्हिडिओ पण काढण्याचं काम चालू आहे. बघा ते दाद्या ते आज रविवार सुट्टी असल्यामुळे काम करून, आज मंगळवार सुट्टी असल्यामुळे दाद्या दिदी गौरी अक्का कांदे लावायला आले. आता कांदे शेवटच्या टप्प्यात आहे, थोडं कडा लावायला मी, पाऊस पण बंद झाला थोडा. बघा अशा प्रकारे आता कांदे लावायचे, आता पाऊस होतो पण नाही काय माहित नाही, ठिबक लगेच जोडावं लागेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे कांदा लागवड सुरू आहे. बघा अशा मांड्या घालून कांदे लावते आमच्याकडे बाया. बघा बघा संपूर्ण कांदा लागवड केलेली. ते वावर आता थोडंच राहिले, पावसाची थोडी गरज आहे. थोडा पाऊस झाला म्हणजे आता संपूर्ण असं दोन अडीच एकरचा पटांगण आहे. तर आता रेन पाईप नाही तर ड्रीप करणार आहोत. हे बघा चालू आहे कांदा लागवड. आता रस्त्याच्या कडेला आलो, थोडं राहिले. आवरा आवरा, गप्पा नका मारू, गप्पा लावून मांडी घालून कांदे लावी द्या. आवरा वाटप. बघा आता कसे कांदे लावी ते. आपली बागायतदार आले होते कांदे बघण्यासाठी, त्यांनी बरेच दिवस झाले म्हणे, कुठे तू आठ दिवस गायब आहे म्हणले. बघा या बघायला ते आले, त्यांना आपण विचारू काय बागायतदार कसं काय कांदे
आणि एकदम एकच नंबर आहे. चांगले माल लावेली.
होईन का पैसे पैसे होईन कांदे?
पैसे होईन भाऊ टिकले तर.
बागायतदार आपले कोपऱ्यातले, तुम्ही अनेक वेळा व्हिडिओमध्ये बघितले. आता आपण तुम्हाला आहे ना हे डोंगर आहे वर समोर, त्यावर डोंगरावर जाऊन दाखवू वरून कांदे कधी दिसते आपले. त्या डोंगरावर जायचे आता जाणं होईन का ते सांगता येत नाही, पण जाणार आपण आता. पहिले चढत होतो, बरेच दिवस झाले आता गेलो नाही डोंगरावर, गाय घेऊन जायचं पहिलं, आता जाऊया डोंगरावर. मित्रांनो, आपण आता या डोंगराच्या वर आलोय. बघा समोर दिसत आपले वरवंडी गाव, सुंदर असा परिसर आहे, आपले घर पण वीटभट्टी पण. त्या इकडे वरवंडी गाव आहे मित्रांनो. या वरवंडी गावाच्या इकडे आपलं शिवार sakurashwiroad हा. इथं खाली कांदा लागवड सुरू आहे मित्रांनो. खाली पाणी पण भरपूर आहे, आता पाऊस पण भरपूर झालेला आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो कांदा लागवड चालू आहे. तुम्हाला ती कशी वाटली तुम्हाला जवळून दाखवतो. हो, sakurashwiroad लगत आपलं परिसर आहे, त्याच्या नाला सुद्धा फुल भरले पाण्याने. तर मित्रांनो आपल्याकडे ड्रोन कॅमेरा नव्हता, तर आपण हे ड्रोन यावं म्हणलं, यावर डोंगराजवळ तुम्हाला खालून दाखवलं. तर अशा प्रकारे इथे संपूर्ण असा कांदा लागवड केली, संपूर्ण मालरान कांदा लागवड केली. इथे खाली तुकडं राहिले ते उद्या सरी वाढून पण कांदा लागवड करायची. तर मित्रांनो बघा खाली आता महिला शेवटच्या टप्प्यात खाली लागवड करतात. आता एकोणतीस तारीख, एकोणतीस ऑगस्ट शेवटच्या दिवसात हा कांदा लागवड खाली गेली रस्त्या काढायला. तर संपूर्ण अशी दोन ते अडीच एकरचा प्लॉट आहे हा संपूर्ण धरला तर. तर कशी झाली मित्रांनो कांदा लागवड कमेंट करून नक्की सांगावं. सुंदर असं आपलं डोंगरावरून दिसतं दृश्य, तुम्हाला कसं वाटलं निसर्गरम्य वातावरण ते पण नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो संपूर्ण कांदा लागवडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा व माझा व्हिडिओ कुठून बघितला ते पण नक्की सांगा. आपल्या अशाच मराठी महाराष्ट्रातील शेतकऱ्याला सपोर्ट करण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला मच्छिंद्र युट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला धन्यवाद. भेटूया लवकर पुन्हा अशा भन्नाट व्हिडिओ. तोपर्यंत जय जवान जय किसान जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय.